त्याला कसं माहिती का तो मेलेला आहे? काय हा त्याला दाऊदच्या ह्या लोकांबद्दल या संबंधित आमदाराला काय माहिती आहे? 93च्या बॉम्बलास्ट नंतर एक वोरा समितीचा रिपोर्ट आलेला, वोरा, त्याच्यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांचा आणि दाऊदच्या संबंधित तो रिपोर्ट होता. जे काही दिवसानंतर पोलीस त्याची चौकशी पण करायला जाणार आहेत जेलमध्ये. पण ह्याच काँग्रेस आमदारांना काय माहिती आहे? त्याला कोणाचे फोन आले? मग उद्या हे दाऊद संबंधित काँग्रेसच्या नेत्यांचे जे काही संबंध आम्ही आतापर्यंत ऐकलेले त्याच्यावर ह्या निमित्ताने शिक्कामोर्तब झालाय का? आणि काँग्रेस आमदारनी जो काय दावा केला हा त्याला कसं माहिती? म्हणून मी संबंधित SIT आणि चौकशी अधिकाऱ्यांना सांगेन, संबंधित काँग्रेस आमदारांना अटक करा लागले तर आणि त्यांची चौकशी करा. त्याला कसं माहिती का तो मेलेला आहे? काय हा त्याला दाऊदच्या ह्या लोकांबद्दल या संबंधित आमदाराला काय माहिती आहे? 93च्या बॉम्बलास्ट नंतर एक वोरा समितीचा रिपोर्ट आलेला, वोरा, त्याच्यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांचा आणि दाऊदच्या संबंधित तो रिपोर्ट होता. तर माझी अशी मागणी असेल, या संबंधित आमदारांकडची चौकशी झाली पाहिजे की त्यांना कसं माहिती हा कुत्ता जिवंत आहे. कारण का आमच्या माहिती अनुसार जे काही दिवसानंतर पोलीस त्याची चौकशी पण करायला जाणार आहेत जेलमध्ये. पण ह्याच काँग्रेस आमदारांना काय माहिती आहे? त्याला कोणाचे फोन आले? मग उद्या हे दाऊद संबंधित काँग्रेसच्या नेत्यांचे जे काही संबंध आम्ही आतापर्यंत ऐकलेले त्याच्यावर ह्या निमित्ताने शिक्कामोर्तब झालाय का, अशी माझी मागणी आहे.
सर, आज गिरीश महाजन यांचे सलीम कुत्ता बरोबरचे फोटो समोर आलेले आहेत.
काय
गिरीश महाजन यांचे सलीम कुत्ता सोबतचे फोटो समोर आलेले आहेत.
असे कुठलेही फोटो आलेले नाहीत. तुम्ही फोटो पाहिलाय का?
विधान परिषदेमध्ये फोटो.
एक लक्षात घ्या, जेव्हा दाऊदच्या साथीदारासंदर्भात 93च्या बॉम्बलास्टच्या संदर्भात आम्ही जेव्हा कुठला दावा करतो, आम्ही फोटोग्राफ दाखवतो, व्हिडिओ दाखवतो. मी तेव्हाही बोललो की बॉम्बलास्टमध्ये 257 जे निरपराध मुंबईकर मेले, तो काय काँग्रेसचा मेला, भाजपचा मेला, शिवसेनेचा मेला असं कोणी बघितलं नाही. बॉम्बलास्टवाल्यांनी उडवताना सगळ्यांना समान उडवून टाकलं. मग ह्याच्यामध्ये राजकारण कसं होऊ शकतं? म्हणजे काँग्रेस का हात हे दहशतवाद्यांके साथ, की काँग्रेस हा दाऊद इब्राहिम हा त्यांचा जावई आहे, हे परत एकदा सिद्ध होत आहे ना. मग ह्या संबंधित आमदारांनी हेही सांगावं की तो दाऊद मेलाय काय जिवंत आहे. आता हे त्यांच्या घरातले घरगडीत सारखे झाले हे काँग्रेसचे नेते. मग सांगावं ना की विष प्रयोग झालाय, तो जिवंत आहे का मेलाय, हे पण त्या आमदारांनी सांगून टाकावं आता.